MaharashtraLokNews channel.
पाचपीरवाडी सुंलिभंजन डोंगर परिसर येथे वृक्षदिंडी व वृक्षारोपण एक पेड माँ के नाम अभियानांतर्गत धरमसिंग भीमरोड, जिल्हा ग्रामीण प्रतिनिधी. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या संकल्पनेतून देशभरात एक पेड माँ के नाम अभियान सुरू आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या जन्मदिवसानिमित्त गंगापूर तालुक्यामध्ये आमदार प्रशांत बंब यांच्या मार्गदर्शनामध्ये भाजप तालुका अध्यक्ष रवींद्र चव्हाण एक पेड माँ के नाम अभियानांतर्गत आज 16 जुलै सकाळी 10 वाजता पाचपीरवाडी येथे माननीय मंत्री खासदार भागवत कराड यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. छत्रपती शिवाजी माध्यमिक व उच्च माध्यमिक महाविद्यालय पाचपीरवाडी, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पाचपीरवाडी या शाळेने ह्या दिंडीमध्ये भाग घेतला. पर्यावरणाचे समतोल राखण्यासाठी विद्यार्थ्यांनी एक एक झाड लावूया, आपल्या आईचे नाव देऊन जशी आई मुलाचे संगोपन करते तसे आपण झाडाचे संगोपन करावे, आवाहन यावेळी बोलताना कराड यांनी विद्यार्थ्यांना केले. यावेळी विद्यार्थ्यांनी हातात झाडे लावा झाडे जगवा, वृक्षवल्ली एक पेड माँ के नाम, झाडे लावा झाडे जगवा असे फलक हातात घेऊन व घोषणा दिल्या. यावेळी किशोर धनायत, शिवनाथ मालकर, आदबसिंग राजपूत, कृषी उत्पन्न बाजार समिती लासूर स्टेशनचे सभापती शेषराव नाना जाधव, लासूर स्टेशनचे सरपंच मीनाताई संजय पांडव, कविता रवींद्र चव्हाण, हिराचंद बहुरे, आबा पाटील डोणगावकर, माऊली निकम, मच्छिंद्र कीर्तिकर, राहुल थोरात, इंद्रजित जाधव, ग्रामपंचायत सदस्य शरद नायमने, गटशिक्षणाधिकारी पंचायत समिती गंगापूर श्री अरविंद कापसे, शिक्षण विस्तार अधिकारी श्री अनिलकुमार सपदेव, शिक्षण विस्तार अधिकारी विद्या दीक्षित, केंद्रप्रमुख डोणगाव गंगाधर अधाने, ग्रामसेविका RI Sayai, Nehru Jarwal, Raju Bhimrod, Nepal Naymane, Sunil Jonwal, महामार्ग police API Vidya Zirpe madam, PSI Sangle, सहाय्यक PSI Lokhande हे देखील उपस्थित होते. आदी सह गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी ग्रामपंचायत सदस्य, भाजप युवा नेते शरद नायमने यांनी विशेष परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे आयोजन भाजप तालुका अध्यक्ष रवी चव्हाण व कविता रवींद्र चव्हाण यांनी केले होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रवींद्र चव्हाण यांनी केले. सुंलिभंजन डोंगर परिसरात आम्ही एक पेड माँ के नाम अभियानांतर्गत 200 झाडे लावणार व त्यांचे संगोपन करणार, भाजपा तालुकाध्यक्ष रवींद्र चव्हाण.